आपण पाहता ABP Majha. ब्रेकनंतर 10च्या बातम्यांमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आणि आता बघूया दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा टॉप 25 मध्ये. राज्यात पुढील 2 ते 3 दिवस वादळी पावसाची शक्यता. पावसामुळे पिकांचं नुकसान होण्याची शक्यता. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाची क्षेत्र सक्रिय झाली आहेत, त्यामुळे पावसाची शक्यता. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी उद्या सह्याद्री अतिथीगृहावर बोलावली महत्त्वपूर्ण बैठक. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बैठकीमध्ये चर्चा होणार. शेतकरी नेते बच्चू कडू, राजू शेट्टी, अजित नवलेंसह प्रमुख नेते राहणार उपस्थित. गेटवे ऑफ इंडिया ते मांडवा दरम्यानची जलवाहतूक सेवा तात्पुरती बंद. समुद्रात जोरदार वारे आणि उंच लाटा उसळत आहेत, त्यामुळे खबरदारी म्हणून महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाचा निर्णय. एसटीच्या ताफ्यामध्ये लवकरच 8300 नव्या बस येणार. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची एक्स पोस्ट करून माहिती. सामान्य नागरिकांचा प्रवास सुखद व्हावा यासाठी प्रशासनाचं पाऊल. जमतारा 2 वेब सिरीजच्या माध्यमातून नावारूपाला आलेला अभिनेता सचिन चांदवडेची आत्महत्या. शेअर बाजारात झालेलं नुकसान आणि मित्रांकडून घेतलेल्या कर्जापोटी आत्महत्या केल्याची सूत्रांची माहिती. आणि इथे एका छोट्याशा ब्रेकसाठी थांबूया. पाहत रहा ABP Majha.